या महिला खरंच निर्लज्ज नमकहराम आहेत का? कारण की असं वक्तव्य एका खासदाराने केलंय. खासदार म्हणतात, ही बाई निर्लज्ज नमकहराम आहे, कारण की या महिलाने अत्यंत गंभीर आरोप लावलेत. या महिलेचं नाव आहे नीलम गोऱ्हे. ठाकरेच्या शिवसेनामध्ये या चार वेळेस आमदार राहिल्यात. यांनी ठाकरेवरती आरोप लावताना म्हटले, दोन मर्सडीज गाड्या दिल्यानंतर ठाकरे शिवसेना मंत्रिपद द्यायचे. पण हेच आरोप फक्त उद्धव ठाकरेवरती नाही तर बाळासाहेब ठाकरेवरती देखील जातात, कारण की या महिलांनी ठाकरेच्या शिवसेनावरतीच आरोप केलाय. जर दोन मर्सडीज गाड्या दिल्यानंतर एखाद्याला मंत्रिपद मिळत असेल तर ठाकरेच्या शिवसेनामध्ये अनेक लोकांना किती वेळा मंत्रिपद मिळालं असेल? मग जर या महिलाच्या विचाराने हिशोब केला तर ठाकरे शिवसेनाच्या घरी मर्सडीज गाड्यांच्या रांगा लागल्या असतील. पण प्रत्यक्ष पाहता तसं काही घडलेलं नाही. मग या महिला का म्हणल्या दोन मर्सडीज गाड्या दिल्यानंतर मंत्रिपद मिळायचं? मग त्या सर्व मर्सडीज गाड्या गेल्या कुठं? याच्यावरती ठाकरे शिवसेनाच्या खासदाराने नीलम गोऱ्हे यांना काय उत्तर दिलं, चला सविस्तर पाहू.
आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाहीयेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, आता आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाही आहे. नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाही आहे. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, काय बिग बिग का म्हणता ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. तिथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत, देशाच्या राजधानीत? काय हे जे साहित्य महामंडळ आहे, ज्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत, I repeat, साहित्य महामंडळ, मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारनं दोन कोटी रुपये दिले की त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात. कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलायला असतात. कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर, ते उषा तांबेंनी ठरवले, ज्यांचे न पतिराज हे महाराष्ट्राचे पी डब्ल्यू डी सेक्रेटरी होते, सगळ्यात भ्रष्ट खातं. हे मराठी भाषेवरती, राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार. नीलम गोऱ्हे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं. ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झालात उद्धव ठाकरे. मला आठवतंय बाळासाहेब ठाकरे म्हणाले, ही कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये? सुरुवातीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी प्रश्न केला, हे कुठलं ध्यान आणलंय पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर. तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या, चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या. या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून, त्यांची मुलाखत घ्या जाऊन. त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डी पी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले. गटनेते अशोक हरनळ, जा त्यांची मुलाखत घ्या, मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल. आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते आहेत विनायक पांडे, त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा, विनायक पांडेंना. मी रेकॉर्डवर सांगतो आहे, ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे. विनायक पांडेंनी पैसे कसे वसूल केले या बाईकडून नंतर, हे पण विनायक पांड्यांची, अशोक हरनळ यांची मुलाखत घ्या. अजून तुम्हाला एक नावं देईन दोन दिवसांनी. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही कोणावर थु थुंकताय? मातोश्रीवर? तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं? माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार, तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही. मी परत सांगतो, अशा घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही. एक संस्कार, एक संस्कृती असते. आम्ही गेलो, सोडून गेलो, दूर झालो, काही कारणं असतील तुमची. तुम्ही अशा प्रकारे विधानं करता मातोश्रीच्या बाबतीत, शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत, ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं, ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं, उपसभापती केलं, म्हणून तुमचा रुबाब आहे ना हा. मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <coughs> साहित्य महामंडळ आहे, त्यांनी माफी मागायला पाहिजे. ज्या कोणी त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना, त्या कोणात मला माहीत नाही, त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहीत नाही. हे साहित्य संमेलन भरवणार, मराठीचं उद्घोष करणार. आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतो. मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय, साहित्य आम्हाला कळतं, आम्ही लिहिणारी माणसं आहोत.
पण राऊत साहेब, तुम्ही नीलम गोऱ्हेंच्या बाबतीत आता जो शब्द वापरला, त्या महिला आहेत आणि त्या विद्यमान
पण तुम्ही पत्र एक दिलंय.
महिला असल्या म्हणून काय झालं?
उपसभापती आहेत, तुमच्यावर हक्कभंगही येऊ शकतो.
मग काय झालं? आ दहा हक्कभंग आणा हो. मी विधानसभे विधा आता विधानसभा चालू आहे का? मला सांगू नका. मी नीलम गोऱ्हे या व्यक्तीवर बोललो आहे. काल ती उपसभापती म्हणून बोलली का उद्धव साहेबांविषयी? सभागृहातला विषय का? मला तुम्ही नियम सांगू नका. मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे, मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे. कसला हक्कभंग? खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे. विश्वासघातकी बाई, काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी? हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो. आम्ही सगळं जुल तुरुंग वगैरे भोगून आलेलो आहोत सगळे. ईडी झालं, सीबीआय झालं, हक्कभंग पण झालेत आमच्यावर राज संसदेचे.
नाही, पण राऊत साहेब,
मा हा
काल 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 तुम्ही
राऊत साहेब, राऊत साहेब, एक
साहित्य महामंडळाकडनं
पत्र काल काल तुम्ही
महत्वाचं आहे.
काही उत्तर आलंय का?
पत्राद्वारे हे केलेलं आहे की उषा तांबे यांनी पन्नास लाख रुपये घेतले आणि त्यांना काल कार्यक्रमात
होय दिलेत. काल काल नीलम गोऱ्हे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाजगी, की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटले. बोलले, लोकांनी रेकॉर्ड केलेलं आहे. मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला. जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते, ती पन्नास लाख देऊ शकते. भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा. लक्षवेधी लावायला, प्रश्न विचारायला, प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा. माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असं आहे. ते हक्कभंग आणा, काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा,
राऊत साहेब, तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जबाबदार धरतात, पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती लागली, शरद पवार हे या संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष होते.
तेच जबाबदार आहेत. अहो ते संमेलन पूर्ण बघा प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवार शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहीत नाही. पवार त्याचे स्वागताध्यक्ष होते, संजय नहार आहे सर्वचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांकडे गेले.
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत.
त्यांची ते ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितके जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवळकर यांनी सुद्धा ह्याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
पण पवार साहेब गप्प आहेत, अजूनपर्यंत भूमिका नाही.
अरे आता आज त्यांचा माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना. आता गप्प गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना. ही कोण बाई आहे नीलम गोऱ्हे? हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ ओकते? हे काय मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झालेलं आहे.
नाही, पण जे साहित्य संमेलनाचं राजकारण झालं, सुरुवातीला एकनाथ शिंदे व्यासपीठावर आले, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि नंतर आणि नंतर नीलम गोऱ्हेंची मुलाखत झाली.
अहो राजकारणच झालं, हे साहित्य संमेलन नव्हतंच. अहो काय गरज काय?
नीलम गोऱ्हेंच्या मुलाखतीचं काही औचित्य होतं का?
अजिबात नाही. त्या परिसंवादाचंच औचित्य नव्हतं. अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले, त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मग तुम्ही शिवसेना उद्धव Balasaheb Thakkarey पक्षाच्या लोकांना का नाही बोलवलं व्यास व्यासपीठावरती? सगळ्यांना बोलवायचं ना. आम्ही कसे घडलो, आम्ही सांगितलं असं, आम्ही कसे घडलो, आम्ही कसे बिघडलो.
नाही, पण नीलम गोऱ्हे असं म्हणतात समोर उद्धव गटाचे शिवसैनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असता.
मी मग अशी काय म्हणालो, विकृत बाई आहे ती, विकृत आहे ती. ती बाई नाही, ती बाई माणूस आहे तो.
नाही, कालच्या कालच्या समारोपाच्या समारोपाच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की तुमचे तिरस्कार हेच माझे पुरस्कार आहेत.
नाही नाही
जाऊ द्या हो, येडा माणूस आहे तो. काय त्याचे घेऊन बसलाय ते.
महामंडळाची चर्चा.
सकाळी चार वाजता जाऊन त्याच्या बॉसला भेटतो अमित शहाना, दारात उभा राहतो जाऊन. काय स्वाभिमान अभिमान काय आहे की नाही? काय पैसे आहेत म्हणून काय नेता होतो काय?
नाही, पण या साहित्य संमेलनाच्या मंडळींनी या राजकीय नेत्यांना व्यासपीठावर आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काही समथिंग काही वेगळं काही
व्यवहार झाले आहेत ना. सध्याचं सरकार एकनाथ शिंदे असतील कोण आहेत, हे यांची ताकद पैसा ही त्या सर्वत्र पैसा द्या आणि मान सन्मान मिळवा. भ्रष्टाचारातला पैसा आहे, जमिनीतला पैसा, नगरविकास खात्यातला पैसा, समृद्धी महामार्गातला पैसा, एस आर ए मधला पैसा, म्हाडातला पैसा, बिल्डरांचा पैसा, हा पैसा अमर्याद पैसा, त्या पैशाचा वापर करून पुरस्कार, मान सन्मान, प्रतिष्ठा, आमदार खासदार विकत घ्यायचे, हे यांचं धोरण आहे. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनामध्ये एक संयमी भूमिका घेतली. मुख्यमंत्री म्हणून त्यांचं भाषण मी ऐकलं.
जसं मुख्यमंत्र्यांचं भाषण असायला पाहिजे महाराष्ट्रात तसं ते होतं. पण त्यांनी ही जी पिलावळ त्यांच्या आसपास होती त्या पिलावळीचा उच्छाद ते रोखू शकले नाही.
तुम्ही म्हणतात महामंडळाने माफी मागावी की नीलम गोऱ्हेंनी माफी मागावी? आंदोलन तुमचं केलं नाही, तुम्ही आंदोलन करताय, तुमचा पक्ष आंदोलन करतोय.
नीलम गोऱ्हे माफी मागण्याच्या लायकीची पण नाही. आंदोलन सोडून द्या हो, आंदोलनाचं आम्ही बघू काय करायचं ते. पण साहित्य महामंडळ हे मराठी साहित्य विश्वातले एक भ्रष्ट संस्था झालेली आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम हे पैसे घेऊन, भेटी घेऊन लावलेले आहेत. त्यांनी ताबडतोब जर निषेध केला असता तर आम्ही मान्य केलं असतं की त्यांनाही मान्य नाही. पण हा चिखल फेक करून देण्यासाठी जो मंच उपलब्ध करून दिला त्याची किंमत मोजलेली आहे. चला,
नाही, पण याच्यामध्ये यामध्ये राऊत साहेब
सर नीलम सर नीलम गोऱ्हे ने कहा है कि अगर आपको पक्ष प्रवेश चाहिए, पद चाहिए तो उसको दो दो मर्सिडीज आपको देनी पड़ती है.
मैंने बात किया ना अभी मराठी में तो बोल दिया है ना.
राऊत साहेब, पण त्यात नीलम गोऱ्हे असं म्हणतायत की बाळासाहेब
सर सर प्लीज सर, सर थोड़ा हिंदी में सर.
देखिए, सबसे बात है नीलम गोऱ्हे कौन है. नीलम गोऱ्हे आज जो है वो शिवसेना के बदौलत है. चार बार उनको एम एल सी किया, वो उद्धव ठाकरे जी ने किया, बालासाहेब ठाकरे जी ने नहीं किया. ये उद्धव ठाकरे जी की मेहरबानी उनके ऊपर थी. तो मैंने उनको कल पूछा ना, तो आप चार बार हो गई तो आपने आठ मर्सिडीज दिया है तो उसका रिसीट लेके आओ. कहाँ कौन सा शोरूम है आपका खुद का? हाँ, ये बकवास बात करती, निर्लज्जता है ये ये निर्लज्जता है. राजनीति में ऐसे गंदे लोग हमारे साथ काम करते थे. हाँ, इस लोगों के साथ हमने काम किया, गंदे लोग हैं ये. ये सब एकनाथ शिंदे क्या, नीलम गोऱ्हे क्या, आप जिस थाली में खा रहे थे, हाँ, सोने की चम्मच से और सोने की थाली में आप वहां गंदगी करके चले जाते हो.
सर, एकनाथ शिंदे को और एक झटका लगा है एम एस पी को लेकर.
राउत साहब, लेकिन इस घटना के लिए आप शरद पवार जी को भी
फडणवीस ने बंद.
मैं सबको जिम्मेदार मानता हूँ, जो जो उस वहां
जिम्मेदार मानते हैं क्या? नहीं, स्पेसिफिक हम कह रहे हैं शरद पवार जी को जिम्मेदार, क्योंकि क्या है कि शरद पवार जी के हाथों से इस सम्मेलन के लिए बहुत सारी उपलब्धियां हुई.
देखो स्पेसिफिक की बात थी, कुछ नहीं हो गया है भाई. देखो वो, वो स्वागत अध्यक्ष थे.
प्रधानमंत्री आए, शिंदे जी को पुरस्कार मिला.
देखो प्रधानमंत्री तो आते हैं ऐसे कार्यक्रम में भाषण करने के लिए, भाषण माफिया ये सब जो मंच पर बैठे थे साहित्य सम्मेलन के, वो सब भाषण माफिया है, सभी भाषण माफिया है. उनको तो एक दिन के लिए रुतबा दिखाने के लिए आना ही है. आपने क्या किया है? ये नीलम गोऱ्हे का क्या योगदान है? मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी कविता, मराठी लिटरेचर, क्या योगदान क्या है? फॉरेन से फंड आता है.